Hello guys, welcome back to my channel. आधी मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरासमोर जे छोटे छोटे झाडं लावलेले आहेत, तर कोणते कोणते झाडं लावलेले आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. चला बघूया. तर हे बघा, हे आहे शोचं झाड आहे, हे दादूने आणलेलं होतं. तिकडे आहे समोर हे शेवंतीचं झाड, इकडे हे आहे चिनी गुलाब आणि हा आहे हे पण शोचं झाड आहे. हे जमिनीवरती जर लावलं तर खूप जास्त पसरतं हे पण तेच आहे. इकडे आहे मनी प्लांट आणि हे आहे शेवंतीचं झाड आहे. इकडे बघा, हे शोचं झाड आहे, याला खूप छान फुलं येतात. बघा किती छान फुलं आहेत त्याचे, असे गुच्छामध्ये येतात ते. हे पण शोचं झाड आहे. इकडे हे आहे लिंबोणीचं झाडाचं रोप, तर आम्हाला लावायचं आहे लिंबाचं झाड, त्यामुळे इकडे रोप तयार केलेला आहे. हा एक वेल आहे, याची फुलं मी दाखवते तुम्हाला कशी दिसतात, बट मला याचं नाव माहित नाहीये. याची व्हाईट कलरची फुलं येतात आणि खूप छान ते खूप छान फुलं दिसतात आणि खूप मोठं लांब लांब पसरतं त्याच्या फांद्या. तर तुम्हाला मी दाखवते ते झाड बाहेर खाली लावलेलं आहे आम्ही, पण मला त्याचं नाव जर तुम्हाला माहित असेल तर नक्की सांगा. इकडे हे पण मनी प्लांटच लावलेलं आहे आणि छोटंसं शेवंतीचं पण लावलेलं आहे. त्यामध्ये हे सर्व रोप लावलेले आहेत शोच्या झाडाचे. इकडे हे आहे गुलाब आणि इकडे हे आहे तुळशीचं झाड. तसंच इकडे इथं याच्यात पण तुळसच लावलेली आहे. तर आता दारापुढे लावलेली जे मोठी झाडं आहेत ती मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहे इकडे पेरूचं झाड लावलेलं आहे आणि पेरूच्या झाडाच्या शेजारी इकडे आहे हे आंब्याचं झाड. त्यापुढे हे आंब्याच्या झाडाच्या पुढे लावलेलं आहे इकडे नारळाचं झाड आणि तिकडे पण आंब्याचं आणि पुढे चिक्कूचं झाड आहे. चिक्कूच्या झाडाच्या पुढे लिंबाचं झाड आहे तिकडे. इकडे हे आहे पपईचं झाड, हे पपया आहे तिथं. हे शोचं झाड आहे, काय म्हणतात त्याला, मोरपंखी काहीतरी म्हणतात बहुतेक, मला नक्की नाही माहिती, बट हे शोचं झाड आहे. आणि इकडे मी लावलेलं आहे, इथे जुना राजन होता सो मी त्याच्यामध्ये मोगऱ्याचं झाड लावलेलं आहे. इकडे खाली आहे पेरू. तर इथे आम्ही आता मका टाकली होती, त्यामुळे इथे बारीक बारीक मका पण उतरलेली आहे. इथे हे बारीक याचं झाड लावलेलं आहे, दिसत नाही ते मोगऱ्याचंच आहे. इकडे पुढे हे आहे सीताफळाचं झाड. इकडे बघा, हे आहे पारिजातक, याची खूप छान फुलं सकाळी सकाळी खाली पडलेली असतात, खूप छान सडा पडलेला असतो त्या फुलांचा खाली. इकडे ही कोरफड आहे छोटीशी.
हे आहे मोगरा. तर हा मोगरा जो आहे, जो आपला नॉर्मली घरापुढे असतो तो नाही आहे हा. तर याच्यापासून गजरा बनवला जातो. जे विकायला गजरे असतात ते ह्या झाडाच्या फुलापासून बनवलेले असतात. तो गजरा आहे हा. इकडे आहे आंब्याचं झाड. हे आंब्याचं झाड आहे. आंब्याची झाड जास्त आहे तिथं. इकडे पुढे आहे जास्वंदीचं झाड. जास्वंदीचे फुलापासून जे ऑइल बनवलं जातं ते हेअर ग्रोथसाठी चांगलं असतं, त्यामुळे इथं लावलेलं आहे जास्वंदीचं झाड. इकडे आहे आंब्याचं झाड आणि हे आहे सीताफळाचं झाड. याला सीताफळं पण येतात छोटे छोटे, यावर्षी आले होते. इकडे आहे कोरफड. इथे कोरफड पण लावलेले आहे आम्ही, हेअरसाठी चांगले असते. इकडे हे आहे पेरू, नाही सॉरी आंब्याचं झाड आहे. इकडे आहे पेरूचं झाड आणि हे सीताफळाचंच आहे. आणि तुम्हाला जो मी वेल बोलले होते तिकडे छोटे छोटे रोपांचा, तर तो हा आहे. बघा याला किती छान फुलं येतात आणि खूप छान दिसतात ही फुलं. बट याचं नाव मला माहित नाही. जर तुम्हाला माहित असेल या फुलाचं कशाचं झाड आहे, नेमकं कोणत्या फुलाचं झाड आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे दादूने आणलं होतं त्याच्या मित्राकडनं. इकडे आहे छोटे छोटे तुळशीचे रोप आणि हे आहे मोठं आंब्याचं झाड. हे आंब्याचं झाड आहे. इकडे बघा, हे आहे मोगऱ्याचं झाड. हे साधा मोगरा आहे आपला. आणि इकडे हे आहे नारळाचं झाड. इकडे हे आमचे शेत आहे, ऊस आहे. इकडे पेरूचं आहे, त्याच्या पुढे आंब्याचं पण आहे.